जितेंद्र आव्हाड यांनी आज प्रेस कॉन्फरन्समध्ये असे काही पुरावे दिलेत, त्यावरून हे सिद्ध होईल सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडचं काहीही कनेक्शन नाही. आत्तापर्यंत वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडचं काय कनेक्शन आहे हे शोधण्याचा प्रयत्न चालू होता. हे सर्व ज्या दिवशी सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाली त्या दिवशीपासून याचा शोध चालू आहे. त्या दिवशी सरपंचाची हत्या झाली त्याच्या दोन दिवसांनी वाल्मिक कराड बीडमधून फरार झाले. म्हणजे या घटनेशी कोणताही संबंध नसताना वाल्मिक कराड फरार होतात. जर सरपंचाच्या हत्येमध्ये कोणताच हात नाही, मग वाल्मिक कराडला फरार होण्याची काय गरज होती? विशेष म्हणजे या घटनेनंतर आर म्हणजे ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी आणि त्याच्या आदल्या दिवशी जे काही कॉल डाटा होता तो आत्तापर्यंत समोर आलेला नाही. आणि दुसरी विशेष महत्त्वाची गोष्ट, वाल्मिक कराडला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं नाही. एक दिवसा अगोदर धनंजय मुंडे, मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट होती आणि वाल्मिक कराड स्वतःहून सी I डीकडे शरण जातात. आणि आता तर जितेंद्र आव्हाड यांनी सर्व पुरावेच दिलेत, त्यामधून हे समोर येतंय वाल्मिक कराड या घटनेमध्ये निर्दोष आहे. पहा अगोदर जितेंद्र आव्हाड नेमकं काय म्हणाले.
महिंद्रा स्कॉर्पिओ मालकाचं नाव जे अजून आर टी ओमध्ये नोंद आहे, शिवलिंग मोराळे. हाच शिवलिंग मोराळे अजितदादांबरोबर मस्साजोग येथे झालेल्या सभेमध्ये उपस्थित होता. शिवलिंग मोराळे, त्याची गाडी देखील त्या ताफ्यात होती असं. नंतर तीच गाडी Walmik Karad C I D ऑफिसला घेऊन गेले. तीच गाडी. काय गाडीवरचा मालक आणि गाडी किती नशीबवान आहे. त्या गाडीचं उद्घाटन, उद्घाटन म्हणा किंवा जे काय असेल ते, ते माननीय धनंजय मुंडेंनीच केलं. हा फोटो. तर तुम्ही काय सांगता की कनेक्शन नाही, प्रूफ नाही. तुम्हाला दुर्लक्ष करायचं असेल तर करा ना, पण महाराष्ट्रात मूर्ख राहतात, त्यांना आपण कधीही मूर्ख बनवू शकतो असं वाटतं का तुम्हाला? किंवा जसं अजित पवार म्हणाले, मी काय सालगडी आहे का तुमचा, विकत घेतला का मला? असं प्रत्येक मंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मनात आलंय की काय काय आलो ना निवडून, आता चला बघू पाच वर्षांनी. हे इतकं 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 क्लिअर आहे. आणि काय बालिश सारखा तो सांगतो, मी समोर येत होतो तो शिवलिंग मोराळे, मला समोर अण्णा दिसले, अण्णा छोट्या गाडीत होते, मी अण्णांना म्हटलं अण्णा छोट्या गाडीत, मग अण्णांना मोठ्या गाडीत घेतलं. नशीब ट्रक घेऊन नव्हता गेला, नाही तर अण्णा आपल्याला दिसते असे ट्रक घेऊन सी I D ऑफिसमध्ये. काय भरोसा ना, माणसाची एवढी चालते म्हटल्यावर काही करू शकतो तो.
म्हणजे मला ते गँग ऑफ वासेपूरमध्ये नाही, सुरुवातीलाच दाखवला एक सीन, त्याची अंत्ययात्रा निघते कोणाची, गाड्या गाणी वाजवतच निघतात. म्हणजे गँग ऑफ बीडमध्ये हे जे काय चालू आहे हे सगळं आश्चर्यकारक तर आहेच, पण सर्वात मोठं म्हणजे हास्यास्पद आहे. एक महिना होईल नऊ तारखेला, काय प्रगती असं जर मी तुम्हा पत्रकारांना विचारलं, खरं तर पत्रकारांकडूनच माहिती येते ना, तर आपण कोण आहे असं खात्रीशीररित्या सांगू शकतो की चौकशीची इतकी प्रगती झाली आहे? असं तर कधी इतकं पत्रकारांना आणि प्रसारमाध्यमांना अंधारात ठेवून चौकशी झाल्याची तर मला कुठली चौकशीच आठवत नाही.
तर आज सगळं होत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी समीकरण दोन पालटापालटी करून तुतारी भाजपमध्ये लढत होती. काय वाटतं?
नाही, असं हे प्रत्येकाचं आपापलं ओन परसेप्शन असतं.
नाही, आता धनंजय मुंडेंनी अजितदादांना भेटायला गेले त्याची काय अपेक्षा आहे?
त्याच्या मला काका मला वाचवा असं काहीच असू शकतं.
पण अजित पवार एक महिन्यांपासून या सगळ्या घटनेबद्दल काय बोलत नाही, सुनील तटकरे बोलत नाही, राष्ट्रवादीतले कुठलेच नेते बोलत नाही, एकटे छगन भुजबळ त्यांना त्यांच्यावर पुढे आले, त्यांची काय जबाबदारी?
छगन भुजबळांवर काही दबाव वगैरे असू शकतो हे मान्य करावंच लागेल. त्यापेक्षा मला छगन भुजबळांचं ते ह्या सगळ्या प्रकरणाबद्दल काय मत आहे ते असू शकतं, पण महाराष्ट्राचं मत हे छगन भुजबळांच्या वेगळं आहे. आता इथे मार्पकवार बसलेत, लेंटिन आयोगच्या वेळेस काय झालं? आत्तापर्यंत जेवढे आयोग नेमलेत चौकशीच्या आधी सदर मंत्र्यांचे राजीनामे घेतलेले आहेत. अगदी निलंगेकरांचा मुख्यमंत्री असताना, अंतुलेंचा मुख्यमंत्री असताना, विलासराव देशमुखांचा मुख्यमंत्री असताना, अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना, आर आर पाटील, हां आदर्शमध्ये चौकशी नाही,
आदर्श म्हणजे चौकशी सरळ घरी.
त्याच्या आधीच ते घरी गेले. म्हणजे खरं तर हे सगळं शिकायला पाहिजे बीजेपीकडनं. काँग्रेसवाले म्हणजे नुसते जरा कोणी डाऊट घेतला की ते लगेच अग्निपरीक्षा द्यायला सांगतात, चला पृथ्वी फाटली गेले आतमध्ये, आता परीक्षा द्या, आणि त्याच्यात वाटोळं झालं. हे बघा कसे बिंदास आहेत, काय काय नाही जा नाही विचारत.
जबाबदारी कोणाची असं तुम्हाला वाटतं? कारण धस काल म्हणाले की दादा क्या हुआ तेरा वादा, परत ते म्हणाले की दादांना घेरलंय लोकांनी आणि मुख्यमंत्री एकीकडे काहीच बोलत नाहीत, ते कारवाईबद्दल म्हणतात की राजकारण चालू आहे सगळ्या.
आता हा आता मुख्यमंत्र्यांनी राजकारण बंद करावं आणि योग्य निर्णय घेऊन योग्य ती कारवाई करायची. त्यांनी सांगितलेलं पहिल्या भाषणात की ह्यावेळेस अशी अपेक्षा आहे, आम्हाला अजूनही वाटतं की ते काहीतरी करतील. वो दिन कभी तो आएगा असं ते गाणं, वो दिन कभी तो, तसं आहे ते. तो दिवस कधीतरी उजाडेल असं आम्हाला वाटतंय.
राजीनामा
हे असं आज त्यांनी केलं ना तीन जणांना सस्पेंड, म्हणून मी त्याला लगेच कारणी कारणासह स्पष्टीकरण दिलंय की जर तुम्हाला तीन जण संशय हे वाटतात की ते प्रभावित करू शकतात तुमची चौकशी, तर धनंजय मुंडेंबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे सांगा.
नाही, पण जी समजा राजीनामा विरोधकांच्या दबावापोटी घेतला तर
अहो विरोधक काय राजीनामा घेऊन काय घरी जाणार आहेत काय? महाराष्ट्राच्या हिताचं, महाराष्ट्राच्या राजकीय दृष्ट्या असं की महाराष्ट्र बदनाम होतोय. महाराष्ट्राबद्दल एवढ्या बातम्या या दिल्लीच्या वार्तापत्रात कधीही लागलेल्या नाहीत जेवढ्या मागच्या पंधरा दिवसात लागल्या आहेत. प्रत्येक दिल्लीच्या वर्तमानपत्रामध्ये पहिल्या पानावर बातम्या आहेत. हे काही चांगलं नाही महाराष्ट्रासाठी. आणि कशासाठी का खूनच झालाय ना. राजीनामा काय आम्ही ते तिथे फिरताना सापडले म्हणून ना मागते, आणि आम्ही त्यांनी खून केला असं म्हणत नाहीये. ज्यांनी खून करण्यास मदत केली आहे, आणि आमचं म्हणणं आहे की सरकार वाल्मिक कराडला वाचवणार. माहित नाही मला वाल्मिक कराडकडे असं कुठलं घबाड आहे, असं कुठलं धन आहे की ज्याला हे सरकार पण घाबरतंय. त्याच्यामुळे धनु धनंजय मुंडे दूर राहिले, वाल्मिक कराडबद्दल बोलूया. हे सगळं विष्णू चाटेला मुख्य आरोप आरोपी करायचा आणि प्रकरण मिटवून टाकायचं या लेवलला येऊन ठेव ठेवलेलं आहे त्यांनी. कोण सुदर्शन घुले, काय त्यांची अवकात आहे, काय त्यांची परिस्थिती आहे. तुम्ही जर बीडचा क्रिमिनल पॅटर्न अभ्यास कराल तर ह्यातले सगळे गुन्हेगार बावीस आणि तेवीस वर्षाचे आहेत. त्यांची घरं जाऊन तपासा, मी सगळी माहिती घेऊन बसलेलो आहे. कोणीही कौलारू घरात सुद्धा राहत नाही साहेब, कौलारू घरात. म्हणजे ह्यांच्या पॉवर्टीचं एक्सप्लॉयटेशन करायचं, ह्यांच्याकडनं पाहिजे ते काम करून घ्यायचं, घरच्यांना आश्वासनावर ठेवायचं आणि खेळ खतम. आणि गेले दहा वर्ष हेच चालू आले. आणि ह्याचा करता करविता कोणी नसून ते धनंजय मुंडेच आहेत. आणि मी उदाहरणासकट सांगतो, नावं घेतो आणि ते काही मी दुसऱ्या समाजाचे नावं घेत नाही, वंजारी समाजाच्या त्रस्त लोकांचीच नावं घेतो. हे जे काही चालू आहे ना मराठा आणि वंजारी, त्याच्यात एकही गोष्ट सत्य नाही.
ही काय मराठा विरुद्ध वंजाऱ्यांची लढाई नाही, माणुसकीची लढाई हो. हा लढा माणुसकीचा आहे आणि दुर्दैवाने या माणुसकीच्या लढ्यामध्ये आपल्याला फक्त Santosh Deshmukh आठवतो, आपल्याला सोमनाथ सूर्यवंशी आठवतच नाही. खरं तर सोमनाथ सूर्यवंशी ज्या पद्धतीत मारला गेलाय, जिथे मारला गेलाय, ते अजून माहितीच मिळत नाही कोणाला. किती गंभीर आहे. जर तो मॅजिस्टेरियल कस्टडीमध्ये मारला गेला असेल तर it is a murder. म्हणजे पोलिसांच्या कस्टडीमध्ये गेला तर कारण आहे कस्टडियल डेथ म्हणून चौकशी करता करता मारला. पण ह्याला मारला कोणी? ह्याचे आरोपी कोण आहेत? माझा साधा प्रश्न आहे सरकारला की ह्याला मारला कोणी? सरकार ह्याच्याबद्दल बोलायला तयार नाही. सोमनाथ सूर्यवंशी म्हणजे अजूनही आपल्यामध्ये जातीवाद किती रुतलेला आहे की आपण इथे पण स्पर्श अमान्य करतो. म्हणजे आपण वाळीत टाकल्यासारखा सोमनाथ सूर्यवंशी बद्दल बोलतच नाही. माझी विनंती आहे सगळ्या महाराष्ट्राला, तुम्हाला सगळ्यांना, की सोमनाथ सूर्यवंशी सुद्धा एक आईचा पोरगा होता. त्याची आई बिचारी गरीब, एका गरीब घरातला पोरगा, लॉचा स्टुडंट होता. त्याला काही समजत नव्हतं लॉ काय आहे काय नाही काय नाही. फुले शाहू आंबेडकरी विचारांचा खंदा कार्यकर्ता होता, खंदा कार्यकर्ता. हे असं पण नव्हतं की रस्त्यावरचा कोणता आवळ्या गवळ्या टवळ्या होता. सरकार त्याच्याबद्दल एक एक इंचाची माहिती देत नाही. सरकारकडनं अपेक्षा आहेत. तुम्ही एक दलित पोरगा मेलाय, दलित, त्यांच्या आयुष्यात काय फक्त मरण यातना आणि मरणच आहे का त्यांच्या नशिबी दिलेलं? चौकशी पण करायला जाऊन दे, जा ते मेलाय जाऊ दे, टाकून झाडीमध्ये.
सर, ह्याच विषयाला अंजली दमानिया यांनी देखील आवाज उठवला. त्यांना कालपासून म्हणजे परवापासून अं, याला धरून आज चित्रा वाघ यांनी अं, आयुक्त कार्यालय गाठलेलं आहे, कमिशनर ऑफिस गाठलेलं आहे, त्यांनी भेट देखील घेतलेली आहे.
मला पहिल्या दिवसापासून धमक्या येतात.
एकीकडे देवेंद्र फडणवीस हे वेळ देत नाहीयेत अंजली दमानिया यांना, तर दुसरीकडे चित्रा वाघ ह्या जाऊन भेटतायत आणि गुन्हा दाखल करा असे म्हणतायत.
हे त्याच्याबद्दल मला काय माहीत नाही. मला एवढंच माहिती आहे की त्यांना धमक्या येत आहेत आणि या धमक्यांचं म्हणजे एक स्त्री म्हणून त्यांना धमक्या देणं हे चुकीचं आहे. पण धमक्या एका पहिल्या दिवसापासून मला येत आहेत, कारण का तुम्ही समजलं नाही, तो तो एक तो जो फ्युरी तयार करून ठेवली आहे, ती जी एक सामाजिक भांडवल केलेलं आहे, ह्या सगळ्या खुनाचा वापर, हे खुनाचं उदात्तीकरण आणि समाजामध्ये दैवत, ही जी एक काय नवीन थिअरी सुरू केली आहे आणि त्याला म्हणजे क्रॉस सेक्शनमधनं मदत होतोय ना.
धनंजय मुंडेंना घरात घुसून मारू अमान्य आहे आम्हाला. कायदा ताब्यात घेणं हे आम्हाला मान्यच नाही. काय जे काय लढायचं ते कायद्याने लढा ना. आम्ही एवढे खुलेआम त्यांचा राजीनामा मागतोय, तर मी तर वंजारीच आहे. पण जिथे चूक आहे चूक आहे. आणि हे कधी आलं की एका खुनाचं उदात्तीकरण करण्यासाठी तुम्ही जातीच्या मागे कशाला लागता?
तर मुंडेंना राजीनामा देण्याकरता तुम्ही किती वेळ देता?
हम्म
किती वेळ?
आम्ही आमच्याकडे काय, आमच्याकडे वेळच वेळ आहे.
ऍक्शन प्लॅन द्यायला पाहिजे ना, एवढ्या दिवसात राजीनामा द्या.
अहो ते मी तेच म्हणतो की हे सरकारला जो हे झाली आहे, मगरुरी आली आहे, दोनशे चाळीस, काय कोण करणार आमचं पाच वर्ष, दोनशे चाळीस पीछे लेके. या दोनशे चाळीस मध्ये सगळ्या राजकीय संस्कारांचं वाटोळं झालं तरी चालेल, आकडा लक्षात ठेवायचा दोनशे चाळीस.
त्याचा ऍक्शन प्लॅन तुमच्याकडे अल्टिमेटम तर नाही आहे.
अनभिज्ञ होत ना आम्हाला काय, म्हणजे ना तर सरकार आम्हाला चर्च काही बोलतंय आणि सरकार तर टिंगल करते. ते म्हणाले त्यांना काय पत्रकार परिषद घ्यायची असते कुठल्या तरी विषयावरती, मग ते घेत असतात आणि आपली टिंगल टवाळी चालू आहे त्यांची विरोधी पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची. म्हणजे एकदम हलक्यात कसं घेतात, काय सोड नाही यार, पण आपला मुद्दा आपण सोडणार नाही. तुम्ही आमची टिंगल करा, टवाळी करा, तुम्हाला महाराष्ट्रात तुम्हाला सोमनाथ सूर्यवंशीचं भूत आणि संतोष देशमुखचं भूत तुमच्या मानेवर बसवणार म्हणजे बसवणारच. ये नहीं चलेगा. गरीबों की क्या जान जान नहीं होती सेठ. तो एक सत्तर साली एक पिक्चर आला होता, एका गाडीखाली एक गरीब जर गरीब चिरडला जातो आणि तो गाडी पुढे घेऊन जात असतो. तेव्हा मेन ऍक्टर असतो तो पुढे येतो आणि त्या पाया गाडीवर पाय ठेवतो आणि विचारतो, गरीबों की जान क्या जान नहीं होती सेठ. तसे गाडीवर पाय ठेवणारे महाराष्ट्रात आता खूप जण आहेत. हा प्रश्न विचारणार, क्या गरीबों की जान जान नहीं होती? महायुती सरकार जरा बताओ.
पूछो समीर, पूछो.
झालं marathi.
हाँ, झाले, पूछो तुम्ही.
सर, आज आप सर्वदलीय प्रतिनिधिमंडल राज्यपाल महोदय से मिल के आए, क्या कुछ मांगे आप लोगों ने रखी और लगता है सरकार इसको लेके गंभीर है या सिर्फ दिखावे के एक तरह का आईवॉश है कार्रवाई?
<laughs> कौन गंभीर कौन है? कौन सरकार में से कौन सा मजला गंभीर है? छह फ्लोर है ना, सरकार छह फ्लोर पे बैठी है, तो कौन सा फ्लोर गंभीर है? उस फ्लोर का नाम बताओ, मैं इधर बैठा हूं, जाके आता हूं. उनकी उन कहां तक सीरियस है, एक आधा डॉक्टर लेके जाता हूं देखने के लिए.
वो तो मजा ले रहे, विरोधी पक्ष की हंसी मजाक उड़ा रहे. बोले क्या उनको तो शौक है पत्रकार परिषद लेने की, इनको तो शौक है आरोप करने का, तो हम हमारा शौक कर रहे हैं. ये लोगों की मौत भी शौक के तरीके से देख रहे हैं.
मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे या घटनेचा खरा मास्टरमाइंड कोण आहे. पण गेल्या बावीस दिवसामध्ये कदाचित या घटनेच्या मास्टरमाइंडचे पुरावे सर्व मिटवण्यात आले असावे, कारण की अजून कोणताही ठोस पुरावा हे सिद्ध करू शकत नाही या घटनेचा मास्टरमाइंड Walmik Karad आहे. आता तर मेन आरोपी सुदर्शन घुले याला देखील ताब्यात घेतलंय. काही दिवसांनी जनतेसमोर असं स्पष्ट होईल सुदर्शन घुले हाच खरा या घटनेचा मास्टरमाइंड होता आणि त्यांनीच हे सर्व घडवून आणलंय. Walmik Karadचं यामध्ये काही कनेक्शन नाही, जेणेकरून Walmik Karad पूर्णपणे निर्दोष ठरतील. पण पोलीस प्रशासन, S T I, C I D पथक यांनी एकही असा पुरावा जनतेला दाखवला नाही किंवा लोकप्रतिनिधी आमदारांना दाखवला जेणेकरून हे सिद्ध होईल Walmik Karad या घटनेमध्ये निर्दोष आहे. आता जितेंद्र आव्हाडांनी जे सांगितलं याच्यावरती आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.